नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यावेळी सुद्धा आपण पुढच्या पाच मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला कधीही कोणतीही गोष्ट दुप्पट दिसते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, हत्ती. मित्रांनो, हत्ती या प्राण्याला कोणतीही गोष्ट दुप्पट आकाराची दिसते. त्याचा आकार खूप मोठा असतो, त्यामुळे त्याच्या डोळ्यामध्ये अशी संरचना केलेली आहे की त्याला कोणतीही गोष्ट दुप्पट आकाराची दिसते. दुसरा प्रश्न आहे, भारताचा मुकुट कोणत्या राज्याला म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जम्मू काश्मीर. मित्रांनो, जम्मू काश्मीर या राज्याला भारताचा मुकुट म्हणून ओळखले जाते. सध्या जम्मू काश्मीर हे भारताचे राज्य राहिलेले नाही, तरी सुद्धा जम्मू काश्मीरला भारताचा मुकुट म्हणून ओळखले जाते. तिसरा प्रश्न आहे, भारताचे हृदय कोणत्या राज्याला म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, मध्य प्रदेश. मित्रांनो, मध्य प्रदेश या राज्याला भारताचे हृदय म्हणून ओळखले जाते. चौथा प्रश्न आहे, भारताच्या कोणत्या शहराला मायानगरी म्हणून ओळखतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, मुंबई. मित्रांनो, मुंबई या शहराला मायानगरी म्हणून ओळखले जाते, कारण जो एकदा मुंबईमध्ये जातो त्याला परत येण्याची इच्छा होत नाही, त्यामुळे मुंबईला मायानगरी म्हणून ओळखले जाते. पाचवा प्रश्न आहे, भांगडा कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, पंजाब. मित्रांनो, पंजाब या राज्याचे भांगडा हे लोकनृत्य आहे. सहावा प्रश्न आहे, कोणते फळ रक्त शुद्ध करते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पपई. मित्रांनो, पपई हे फळ खाल्ल्याने आपले रक्त शुद्ध होण्यास मदत होते, त्यामुळे वर्षातून कमीत कमी तीन ते चार वेळा पपई खायलाच पाहिजे. सातवा प्रश्न आहे, आधार कार्ड नंबर मध्ये किती अंक असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, बारा. मित्रांनो, जे आपले आधार कार्ड असते त्यावरती बारा अंकी आधार कार्ड नंबर असतो. आठवा प्रश्न आहे, कोणत्या देशात निळ्या रंगाचे अंडे देणारी कोंबडी आढळते?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक चिली. मित्रांनो, चिली या देशामध्ये निळ्या रंगाचे अंडे देणारी कोंबडी आढळते. नववा प्रश्न आहे, I P एलमधील सर्वात पॉवरफुल टीम कोणत्या टीमला म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन मुंबई इंडियन्स. मित्रांनो, मुंबई इंडियन्सला I P एलमधील सर्वात पॉवरफुल टीम म्हटले जाते असे गुगलचे म्हणणे आहे आणि मुंबई इंडियन्सने आतापर्यंत सर्वात जास्त मॅचेससुद्धा जिंकले आहेत. पण यावर्षी कळेल की I P एलमधील सर्वात पॉवरफुल टीम कोणती आहे. तर मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, I P एलमधील तुमची आवडती टीम कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.